युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज हे जगातील सर्वकालीन सर्वश्रेष्ठ राज्यकर्ते आहेत. सह्याद्रीच्या कडेकपारीतील 18 पगड मावळ्यांना सोबत घेऊन महाराजांनी संघर्षातून स्वराज्याची निर्मिती केली. ते रयतेचे राजे होते, शेतकऱ्यांचे कैवारी होते, कलावंतांचे आश्रयदाते होते. लोककल्याणकारी राज्याची संकल्पना त्यांनी अस्तित्वात आणली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शावरच महाराष्ट्रात सुराज्य निर्मितीच्या दिशेनं एकत्रित वाटचाल सुरू आहे. ही वाटचाल यापुढेही वेगवान पद्धतीनं सुरू राहील, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचं स्मरण करून शिवजयंतीनिमित्त त्यांना कृतज्ञतापूर्वक वंदन केलं. शिवजयंतीचा आनंदोत्सव राज्यातील घराघरात साजरा करतानाच जनतेच्या मनामनात शिवकार्याची प्रेरणा निर्माण करण्याचं आवाहन करून त्यांनी राज्यातील जनतेला शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. शिवजयंतीनिमित्त दिलेल्या शुभ संदेशात उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणतात की महाराष्ट्राचं आराध्य दैवत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी सह्याद्रीच्या दरेखोऱ्यातील मावळ्यांना संघटित करून हिंदवी स्वराज्य रयतेचं राज्य स्थापन केलं. लोककल्याणकारी राज्याचा आदर्श प्रस्थापित केला. स्वराज्य निर्मितीच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांनी जागवलेल्या महाराष्ट्राभिमान गेल्या 4 शतकात जन्मलेल्या राज्यातील प्रत्येक पिढीनं प्रसंगी प्राणांचं बलिदान देऊन जपला. महाराष्ट्राच्या मातीत छत्रपती शिवाजी महाराजांसारखा युगपुरुष जन्माला हे आपलं भाग्य आहे. शिवाजी महाराजांनी घेतलेला प्रत्येक निर्णय स्वराज्याचं हित, जनतेचे कल्याण डोळ्यांसमोर ठेवून घेतला होता, असं अजित पवार म्हणाले. राज्यातील महायुतीचे सरकार देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना, धोरणांना, कारभाराला आदर्श मानून काम करत राहील, असा विश्वास व्यक्त करत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचं स्मरण करून त्यांना अभिवादन केलं आहे.